नमस्कार. स्नेहल प्रकाशनच्या डॉक्टर मंदार दातार लिखित वानसवाटा वेध जंगलाच्या अंतरंगाचा या पुस्तकातील सह्याद्रीची विविधता हा लेख मी आपणा सर्वांसाठी वाचतोय. सह्याद्रीची विविधता. सस्यश्यामल सह्यगिरी यातून करता मुशाफिरी, आनंदाची गवसे खाण स्वर्ग जणू हा धरेवरी. भारतीय लोकसाहित्यात ज्याचे उल्लेख आणि वर्णन विपुलतेने आढळते तो सह्याद्री पर्वत विशाल आणि उत्तुंग आहे. लोकमानसातल्या त्याच्या स्थानाची तुलना कशाशीही करता येणार नाही. लेणी, गडकिल्ले, गगनाशी स्पर्धा करतील अशी शिखरे, शुभ्र धवल धबधबे, घनदाट अरण्ये, घळी, सुंदर फुलांचे ताटवे वाटावे अशी पठारे असे सारे सह्याद्रीत आहे. तरीही तो या सगळ्यांच्या पलीकडचा आहे. सह्याद्रीचे सौंदर्य जेवढे विलोभनीय आहे तेवढेच त्याचे जैववैविध्य विस्मयकारक आहे. सिंधू सागराला समांतर असलेली सह्याद्री किंवा पश्चिम घाट ही पर्वतरांग दक्षिणोत्तर सुमारे सोळाशे किलोमीटर पसरलेली आणि एक लाख साठ हजार चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापणारी आहे. ब्रिटिशांच्या भारतातील सत्तेदरम्यान हा मुलूख पश्चिम घाट म्हणून ओळखला गेला. नॉर्मन मेयरने संकलित केलेल्या जागतिक पातळीवरील जैवविविधता मर्मस्थळांच्या यादीत पश्चिम घाट किंवा सह्याद्री आणि श्रीलंका यांचा समावेश आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या राज्यात उत्तरेकडे तापीपासून दक्षिणेकडे कन्याकुमारीपर्यंत त्याचा विस्तार आहे. या पर्वतरांगेचा जवळपास साठ टक्के भाग हा कर्नाटकात येतो. सह्याद्रीचा पश्चिम उतार हा तीव्र असून पूर्वेकडे तो खूपच कमी आहे. महाराष्ट्रात कळसुबाई समुद्रसपाटीपासून एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर, गोव्यात सासोगड एक हजार बावीस मीटर, कर्नाटकातील मुलयनगिरी एक हजार नऊशे तेवीस मीटर, केरळात अनायमुडी दोन हजार सहाशे पंच्याण्णव मीटर व तामिळनाडूमध्ये दोडाबेट्टा दोन हजार सहाशे सदतीस मीटर ही सह्याद्रीवरची सर्वोच्च शिखरे. भौगोलिकदृष्ट्या सह्याद्रीचे तीन भाग पडतात. तापी नदीपासून कर्नाटकातल्या काळी नदीपर्यंतचा प्रदेश म्हणजे उत्तरेचा सह्याद्री. काळी नदीपासून पालघाटपर्यंतचा प्रदेश म्हणजे मध्य सह्याद्री आणि पालघाटाच्या दक्षिणेचा भाग म्हणजे दक्षिण सह्याद्री. या मार्गात सह्याद्री सलग नाही. निलगिरी पर्वत आणि अन्नामलाई पळणी डोंगर रांगा यांच्या दरम्यान तेरा किलोमीटरची एक चिंचोळी पट्टी आहे. तिला म्हणतात पालघाटची गॅप.
हा पालघर गॅप तामिळनाडूमधील कोइंबतूर आणि केरळमधील पलक्कड या शहरांच्या मध्ये आहे. सह्याद्रीचे दक्षिण टोक पूर्व घाटाला जोडलेले आहे. सुमारे पंधरा कोटी वर्षापूर्वी भारत दक्षिण गोलार्धातल्या प्रचंड खंडापासून फुटला आणि हळूहळू उत्तरेकडे सरकू लागला. तुटताना जमीन उचलली जाऊन सह्याद्रीची पर्वतश्रेणी आणि पश्चिम किनारपट्टी तयार झाली. सुमारे दहा कोटी वर्षे हा प्रवास चालू होता. या कालखंडादरम्यानच पृथ्वीवर सपुष्प वनस्पती विकसित झाल्या. सुमारे साडेसहा कोटी वर्षापूर्वी भारतीय उपखंड उत्तरेकडे सरकताना पृथ्वीचे कवच अगदी पातळ असलेल्या भागात जेव्हा येऊन पोहोचला तेव्हा प्रचंड असे ज्वालामुखीचे उद्रेक झाले आणि त्या ज्वालामुखीतून जो लाव्हा रस उफाळला त्या रसातून दख्खनचे काळे कभिन्न पठार साकार झाले. एकेकाळी मादागास्कर दक्षिण आफ्रिकेशी संलग्न असल्याने अजूनही सह्याद्रीत या प्रदेशांशी साम्य दाखवणाऱ्या काही वनस्पती आणि प्राण्यांच्या काही जाती आहेत. सह्याद्रीचे महत्त्व यासाठीच की द्वीपकल्पीय भारताला पाणीपुरवठा करणाऱ्या अनेक नद्यांचा उगम सह्याद्रीत आहे. कृष्णा, गोदावरी, कावेरी या मुख्य नद्या आणि त्यांच्या अनेक उपनद्या सह्याद्रीत उगम पावतात. सह्याद्रीच्या पूर्वेकडे आहे दख्खनचे पठार, तर पश्चिमेकडे Konkan आणि मलबारची चिंचोळी किनारपट्टी. भारतीय उपखंडाच्या मानाने इथे असलेली माती, वेगळे पाऊसमान, तापमान, किनारपट्टीशी असणारी जवळीक आणि आर्द्रता इथल्या वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण जैविक विविधतेला कारणीभूत आहेत. आता तर युनेस्कोने जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत सह्याद्रीमधील कास पठारासारख्या काही ठिकाणांना स्थान मिळाले आहे. सह्याद्रीची जैवविविधता हिमालयाच्या मानाने कमी असली तरी प्रदेशनिष्ठ जीवांच्या जाती सह्याद्रीत जास्त आहेत. भारतीय भूभागाच्या केवळ पाच टक्के प्रदेश जरी सह्याद्रीने व्यापलेला असला तरी भारतात एकूण मिळणाऱ्या वनस्पतींच्या तब्बल सत्तावीस टक्के जाती म्हणजे स्पेसीज सह्याद्रीत आढळतात. यावरूनच सह्याद्रीचे महत्वाचे स्थान सहज अधोरेखित होते. हिमालयातील जैवविविधता पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, चीन, ब्रह्मदेश यांच्याशी सामायिक आहे. सह्याद्रीत तसे नाही. त्यामुळे प्रदेशनिष्ठता हे सह्याद्रीतल्या जैववैविध्याचे एक वेगळेपण. भारतात आढळणाऱ्या सुमारे अठरा हजार सपुष्प वनस्पती जातींपैकी सुमारे साडेपाच हजार जाती केवळ सह्याद्रीतच आढळतात. यापैकी तब्बल दोन हजार म्हणजे एक तृतीयांश जातींच्या वर सह्याद्रीला प्रदेशनिष्ठ आहेत. यापैकी अनेक जाती वर्षायू आणि शाकीय.
उतारांवर असलेली नैसर्गिक गवताळ राने आणि दऱ्यांमध्ये असलेली सदाहरित जंगले यांना मिळून शोलावने म्हणतात. निलगिरी पर्वताच्या दक्षिणेला शोलावने आढळतात. शोलावनांमध्ये निलगिरी तहार नावाचा दुर्मिळ दुर्मिळ आणि प्रदेशनिष्ठ प्राणी राहतो. सडे किंवा पठारे हे उत्तरेच्या सह्याद्रीचे वैशिष्ट्य. महाराष्ट्रातल्या सह्याद्रीत मुख्यतः निम सदाहरित जंगले, आर्द्र व शुष्क पानझडी वने आढळतात. सह्याद्रीत होत असलेली शेती सुद्धा जैवविविधतेचे मोठे भंडार आहे. अनेक पिकांचे स्थानिक वाण येथे जोपासले जातात. वेगवेगळ्या प्रदेशाचे वेगवेगळे हवामान आणि तिथल्या गरजा लक्षात घेऊन ही वाणे वर्षानुवर्षे लागवडीखाली आणली आहेत. महाराष्ट्रापुरते बोलायचे झाले तर गावरान वाणांच्या अनेक जाती सह्याद्रीत केल्या जाणाऱ्या शेतीत लागवडीखाली आहेत. यात तांदळाचे अनेक वेगवेगळे वाण आहेत. त्यापैकी आंबेमोहर, वांदरसाळ, काळी कुसळ, काळभात, इरकल, तांबडा रायभोग, घनसाळ, गिजगा हे वाण विशेष. याचसोबत खाद्य वनस्पतींचे, मसाल्यांच्या झाडांचे सुमारे एकशे पंचेचाळीस जातींचे रानटी भाऊबंद सह्याद्रीतल्या वनांमध्ये सापडतात. यात मिरी, वेलदोडा, फणस याच्या रानटी जाती तर चटकन नजरेत भरतात. भविष्यकाळातील अन्नधान्य पूर्ततेच्या दृष्टीने हा फार मोलाचा ठेवा आहे.
सह्याद्रीवर विखुरलेली अनेक अभयारण्ये आणि राष्ट्रीय उद्याने ही जैवविविधतेची बेटे मानली जातात. या आरक्षित वनांमध्ये संरक्षण संवर्धनाच्या प्रयत्नामुळे मोठ्या प्रमाणावर जैवविविधतेचे रक्षण झाले आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, मोलेम, नागरहोळे, कुद्रेमुख, बंदीपूर, सायलेंट व्हॅली, अन्नमलाई ही काही प्रसिद्ध राष्ट्रीय उद्याने. या अभयारण्यांमुळे आणि सह्याद्रीमधील गिरीस्थानांमुळे सह्याद्रीत पर्यटन व्यवसायालाही फार मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आहे. लोकाश्रय लाभलेल्या देवराया देखील या बहुमोल ठेव्याच्या संवर्धन आणि संरक्षणामध्ये मोलाची भूमिका बजावत आहेत. देवराया आणि अभयारण्यांमध्ये अनेक दुर्मिळ आणि संकटग्रस्त सजीवांच्या जाती, औषधी वनस्पती, खाद्य वनस्पतींचे रानटी भाऊबंद टिकून आहेत. म्हणून या वनांच्याही संरक्षणाला महत्त्व दिले जाणे अत्यंत गरजेचे आहे. लक्षावधी वर्ष जैवविविधतेची संपत्ती जतन करीत सह्याद्री उभा आहे. त्याच्या राकट, रांगण्या पण लोभसवाण्या रूपामागे हीच जैवविविधतेची दौलत आहे. हजारो जीवांचा आजवर त्याने आश्रय दिला आहे, आजही देत आहे आणि यापुढेही देत राहील. सह्याद्रीच्या या जीवनगाथेचे वर्णन करायचे तर असे करता येईल. कितीक वर्षापासून येथे हिरवाई नांदत आहे, कितीक वर्षापासून येथे हिरवाई नांदत आहे, कणाकणाला नभांगणाला सूत्रामधून बांधत आहे. सृजनालाही संग नवे अन विलयाचेही रंग नवे, संघर्षा अन सहकारातून जीवन सेतू सांधत आहे. धन्यवाद.